आठ जून रोजी सुरू झालेले उपोषण जरांगे पाटलांनी तेरा जून रोजी सहाव्या दिवशी आपलं उपोषण मागे घेतलं. त्यानंतर त्यांना लगेच रुग्णालयात नेण्यात आलं व त्यांना अशक्तपणा जाणवत असल्याने सलाईन लावण्यात आली. आता त्यांची तब्येत ठीक आहे असं म्हटलं जाते. रुग्णालयातून सुटका झाली की मी लगेच घरी जाणार आहे. मी घरी आलो म्हणजे आंदोलन संपलं असं नाही. मी डोंगरावर राहून आंदोलन करेन असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण मागे घेतलं त्याच्या मागचं कारण म्हणजे जरांगे पाटलांनी सरकारला इशारा दिलाय. सरकारला एक महिन्याची मुदत दिली. नक्की विषय काय आपण जाणून घेऊया. त्यापूर्वी आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. तर विषय असा आहे की जरांगे पाटलांनी तेरा जून रोजी उपोषण मागे घेतले. त्यानंतर जरांगे पाटील म्हणाले, माझी तब्येत सध्या ठीक आहे, तुर्तास आता उपोषण नाही, मला उठता येईना, तोंड धुता येईना. त्यांनी लई सलाईन लावल्या, आता नसा सापडत नाहीत. पुढच्या वेळी डोंगरावर उपोषण करणार आहे. आम्हाला त्रास झाला असं कोणी म्हणता कामा नये. गावालाच राहीन पण डोंगरावरून उपोषण करून समाजाला न्याय देईन असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं. या पार्श्वभूमीवर आमचं सरकार आलं तर त्यांची मराठा आरक्षणाची मागणी पहिली पूर्ण करू असं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील यांनी म्हटलंय. जरांगे पाटील यांची मागणी काय आहे तर सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी सरकारला एक महिन्याची मुदत त्यांनी दिली आहे. मराठा समाजातील सत्तावन्न लाख नोंदी मिळाल्या आहेत, त्यांचा आधार घेत मराठा आणि कुणबी एकच आहेत असा कायदा आणावा. आंतरवली सराटीसह राज्यातील सर्व मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घ्यावेत. ज्यांच्या नोंदणी सापडल्या आहेत त्यांना तातडीने प्रमाणपत्र वाटप करावं. यासाठी जरांगे पाटील यांनी सरकारला एक महिन्याची मुदत दिलेली आहे. जर या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर जरांगे पाटील थेट राजकारणात उतरणार आहेत असं स्वतः जरांगे पाटील यांनी म्हटलंय. तसंच ते पुढे म्हणाले, नाव घेऊन उमेदवार पाडणार, प्रसंगी काही ठिकाणी उमेदवार देणार नाही पण नाव घेऊन उमेदवार पाडणार एवढं लक्षात घ्या, असा थेट इशारा जरांगे पाटील यांनी सरकारला दिलाय. लोकसभा निवडणुकीत भाजपा आणि महायुतीला मोठा फटका बसलाय. त्यात आता मनोज जरांगे पाटलांनी नाव घेऊन उमेदवार पाडू असा इशारा दिलाय. त्यामुळे सरकार नेमकं मराठा आरक्षणाबाबत आणि सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीबाबत आता तरी निर्णय घेणार का? तसंच सरकारने दिलेल्या मुदतीत अंमलबजावणी केली नाही तर मनोज जरांगे पाटील राजकारणात उतरणार का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत काय ह्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.